लातूरची पत्रकार परिषद घेतली आणि लातूर टेंभुर्णी या रोडवरील मुरडाकोला ते येडशी या 54 किलोमीटरला मान्यता द्या चौपदरीकरणाला, म्हणून जे आपण 22 सप्टेंबरला या ठिकाणी नागपूरमध्ये आम्ही उपोषणाला बसत आहोत. आज 21 तारखेला, आज 20 तारखेला आपण लातूरची पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही आता नागपूरला निघालो. उद्या नागपूर जिल्ह्याची पत्रकार परिषद आम्ही त्या ठिकाणी बोलवलेली आहे. या पत्रकार परिषदेला राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विदर्भातले नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि उद्याची पत्रकार परिषद झाल्यानंतर परवा दिवशी सकाळी आम्ही त्या ठिकाणी दीक्षाभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांना वंदन करून, महात्मा गांधी यांना वंदन करून त्या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण परवा दिवशी 22 तारखेपासून त्या ठिकाणी नागपूरमध्ये संविधान चौकात सुरू करतो.
पाठिंबा कुणाकुणाचा असणार आहे, कुठले पक्ष महायुती महाविकास आघाडी?
मी आपल्याला सांगेन की मी माझ्या पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या माझ्या पक्षाचा पाठिंबा मला आहे. मी आदरणीय शरद पवार साहेबांची भेट घेतली, मी आदरणीय जयंत पाटील साहेबांची भेट घेतली, मी आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतली. या त्यांचा आणि माझ्या पक्षाचा पाठिंबा मला आहे. बाकीच्या पक्षांनी पाठिंबा दिला तर त्यांचं आम्हाला स्वागत आहे.
ग्रामीणचे आमदार आणि एवढी का घाई करतात रस्त्याची की 9 मीटरचा रस्ता करण्यासाठी त्या दिवशी आंदोलन करण्यात आलं होतं, त्यावर तुमची सुद्धा पत्रकार परिषद झाली होती, त्यावर काय म्हणतात?
नाही, आता त्या मागची त्यांची काय भूमिका आहे, त्यांची माझी काय ह्या बाबतीत चर्चा झालेली नाही आहे. मला वाटतं की तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की 7 मीटरचा रोड त्या ठिकाणी 8 महिन्यापूर्वी मंजूर झालेला आहे. त्यांची इच्छा असेल की बाबा तो आहे तो रोड करावा आणि त्या दरम्यान जर हा निर्णय झाला तर पुन्हा त्याला एक्सटेन्शन म्हणजे त्याला एक्सपांड करावा असं काय असू शकतं, मला माहीत नाही त्यांनी कशामुळं तो रोड करावा असं म्हणले ते. परंतु माझी त्यांनाही विनंती आहे की आपण सगळेजण मिळून आपणही या आंदोलनात यावं, धीरज देशमुखांनीही या आंदोलनात यावं आणि आम्हाला साथ द्यावी, आपण सगळेजण मिळून तो प्रश्न मार्गी लावूया अशी माझी त्यांनाही विनंती आहे.
का विधानसभेपुरतंच फक्त हे आपलं नाव मोठं करण्यासाठी हे करतात? विधान परिषदेचे लक्षात घेऊन स्वामी पुढचा निर्णय त्यांनी घेतला होता काय?
नाही, आता त्यांचा उद्देश काय असेल हे मी कसं सांगू शकतो, ते तुम्हाला त्यांनाच विचारावं लागेल. परंतु मी म्हणतो की त्यांनी जर या आंदोलनात आमच्यासोबत सहभागी झाले तर त्यांचं आम्ही स्वागत करू, काही विषयच नाही. परंतु आपल्या माध्यमातून मी लातूरकरांना एक गोष्ट सांगू इच्छितो की हा विषय लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्हा या जिल्ह्यातून जाणारा हा रोड आहे. याचा फायदा फक्त आपल्या लातूरकरांनाच नाही तर याचा महाराष्ट्राला फायदा होणार आहे. म्हणून मी तुमच्या माध्यमातून लातूरच्या जनतेला मी सांगू इच्छितो की ह्या रोडवरती आतापर्यंत 122 पेक्षा जास्त मृत्यू झालेले आहेत, 122 पेक्षा जास्त कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि किती जणांची कुटुंब उद्ध्वस्त करायचे, म्हणून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगू इच्छितो की हा निर्णय जोपर्यंत नितीन गडकरी साहेब ह्या रोडला मान्यता देत नाहीत तोपर्यंत मी संजय शेटे आणि लक्ष्मीकांत तवले आम्ही अमरण उपोषण सोडणार नाही, भले जीव गेला तरी हरकत नाही.